कुठल्या चॅनलवर?
जय महाराष्ट्र. मी सचिन मोहिते, शिवसेना जिल्हा प्रमुख सातारा. माझ्यासोबत सातारा तालुक्याचे तालुका प्रमुख सागर रायते, सातारा शहराचे शहर प्रमुख रवींद्रजी भनगे. आम्ही आत्ता सातारा डबेवाडी रस्त्यावरती मध्यंतरी ठिकाणी उभा आहे, पेट्रोल पंपाच्या अलीकडे. तुम्ही माझ्या मागे बघताय, इथं गाडी खड्ड्यात गेलेली आहे. एक टू व्हीलरला ह्या गाडीनं उडवलं आहे. असा अपघात ज्यांनी बघितला ती लोकं सांगतायत. पण मूळ मुद्दा काय आहे की अपघात हा गाडीचा आणि त्या फक्त टू व्हीलरचा झालेला आहे का आणि याच्यामुळेच हे सगळं घडलं आहे का? तर असं काही नाही आहे. मूळ मुद्दा या रस्त्याचा. सातारा तुमच्या समर्थ मंदिरपासून ते सज्जनगडच्या पायथ्यापर्यंतचा संपूर्ण रस्ता पावसाळ्यात वाहून गेलेला आहे. 2च महिने या रस्त्याला झालेले आहेत. या बाबतीत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही आत्तापर्यंत वारंवार अर्ज दिलेले आहेत, तक्रारी केलेल्या आहेत, परंतु या तक्रारीची कुठेही दखल घेताना सार्वजनिक बांधकाम विभाग दिसत नाही आणि याच्यामुळे लोकांना आपले प्राण गमवावे लागत आहेत. 2-2 महिन्यात रस्ते खराब होत आहेत. कलेक्टर साहेब, आपण या सगळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट लावा की हे कशामुळे एवढे मोठ्या प्रमाणात रस्ते खराब झालेले आहेत आणि जर याच्यावरती काही उपाय होणार नसतील तर येत्या सोमवारी आम्ही लोक या ठिकाणी मोठ्या स्वरूपात रास्ता रोको करणार आहोत सकाळी 11 वाजता आणि याला कुठल्याही विभागानं आम्हाला जबाबदार धरू नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.